निवडणूक आयोगाच्या एकंदरीत कार्यपद्धतीवर स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे आणि त्यांनी जो काही घोळ घालून ठेवलाय त्यावर आज नागपूर खंडपीठाने जो निर्वाळा दिलाय की 2 डिसेंबरला होऊ घातलेल्या निवडणुकीचा निकाल आता माझ्या माहितीप्रमाणे 21 डिसेंबरला म्हणजे 19 दिवस आता पुढे लोटला गेलेला आहे. आणि निवडणूक आयोगाचं असं वागणं किंवा असं वर्तन हे पोषक लोकशाहीला साजेसं नाही, त्याबद्दल सर्व स्तरातून निषेध व्यक्त होत आहे. आता मी ज्या ज्या भागात फिरतोय, मतदार असतील, तिथले उमेदवार असतील, तिथले राजकीय पक्ष असतील वेगळे वेगळे, त्यांनी सर्वांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. एकतर निवडणूक आयोगाचं हे काम होतं की त्या निवडणुका पुढे ढकलायला पाहिजे नव्हत्या. आता ठीक आहे, त्यांनी ढकलल्या तर हा निकाल तरी उद्या लावून टाकला असता तर त्याचा काही फारसा वेगळा इम्पॅक्ट पडेल असं मला वाटत नव्हतं. पण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी निवडणूक आयोगावर जे काही शंका उत्पन्न केली आणि नाराजी व्यक्त केली ती नाराजी कायम आहे. निवडणूक आयोगाचं हे वागणं निश्चितच संशयाला वाव उत्पन्न करणार आहे.